नमस्कार मंडळी, आज मी आपल्याकडे आपल्या रंगगंध अभिवाचन महोत्सवाच्या बद्दलची एक छानशी बातमी घेऊन आलेलो आहे. काय झालंय की आपल्या बृहन महाराष्ट्राकडनं आलेले जे काही स्पर्धक संघ होते त्यांचा आज मी निकाल जाहीर करणार आहे. <laughs> आहे ना आनंदाची बातमी? अहो, आपल्याकडे ह्या वेळेला Canada, U S A, हाँगकाँग, सिंगापूर, इंदोरहून तीन, बंगळुरूहून दोन आणि बेळगावी एक अशा एकूण दहा स्पर्धक संघांनी सहभाग नोंदवला होता. <laughs> खरंच खूप अभिमानाची आणि आनंदाची बाब आहे ही. आणि आता त्यांचा निकाल कसा लागलाय हे मी तुम्हाला सांगतोय. तुम्ही अर्थात घरातल्या घरात टाळ्या वाजवून साथ द्यायची आहे. हं. पहिलं पारितोषिक गेलंय सर्वोत्कृष्ट बृहन महाराष्ट्र पारितोषिक आणि अंतिम फेरीत प्रवेश महाराष्ट्र मंडळ हाँगकाँग यांच्या मराठी कवितेचा खळखळता प्रवाह या संहितेसाठी त्यांचं खूप खूप अभिनंदन. द्वितीय पारितोषिक आणि अंतिम फेरीत प्रवेश कलावकाश आर्ट फाउंडेशन बेळगाव यांच्या झिम्माड या संहितेसाठी. या दोघांनाही अंतिम फेरीमध्ये प्रवेश मिळालाय, तर त्यांचं परत एकदा रंगगंध परिवारातर्फे खूप खूप अभिनंदन. उत्तेजनार्थ वाचिक अभिनयाची जी प्रमाणपत्र आहे ती ही सगळी समान आहेत, पहिलं दुसरं तिसरं असं काही नाही. सुषमा जोशी या नाट्यरंजन इंदोरने सादर केलेल्या घर या संहितेमधून, सुबोध पळशीकर मराठी मंडळ बेंगलुरू साऊथ यांच्या ती आली तिनं पाहिलं आणि तिनं जिंकलं या संहितेमधून, सीमा भिसे सहज रवण संघ इंदोर यांनी सादर केलेल्या वाचन संस्कृती या अभिवाचनासाठी, आणि चौथं पारितोषिक रुचा उपेंद्र समूह सिंगापूर यांच्या फिरुनी बहरला चाफा या सादरीकरणातल्या रुचा कुलकर्णी यांना. सगळ्या निवडून आलेल्या संघांचं आणि या पारितोषिक विजेत्या कलाकारांचं रंगगंध परिवारातर्फे खूप खूप अभिनंदन आणि अर्थातच सगळ्या सहभागी संघांचं मनपूर्वक धन्यवाद त्यांना. मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला ना? निश्चित लाईक करा, सगळ्यांना पुढे पाठवा आणि पुढच्या वर्षीच्या बृहन महाराष्ट्र स्पर्धेमध्ये अधिकाधिक संख्येनं अधिक ठिकाणाहून येतील असं आपण बघूया. धन्यवाद.